अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दोलताडे कुटुंबियांनी एक खूप सुंदर सिनेमा बनवलेला आहे, Musandi. नाव पण असं एकदम ऊर्जा देणार आहे. विषय पण गंभीर आणि आशयपूर्ण आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुलं मुली जी शहरात येतात, अनेक आमिषांना आणि आव्हानांना त्यांना सामोरे जावं लागतं. काही वेळेला गोंधळतात, खचतात आणि काही जण संघर्षातून उभं राहतात, यशस्वी होतात. अशा एका मुलीचा संघर्ष या सिनेमात आहे आणि Rohan patil आणि Gaytri jadhav हे त्यातले मुख्य कॅरेक्टर्स आहेत. खूप चांगला विषय आहे, कारण MPSCच्या क्षेत्रात जी मुलं स्वप्न घेऊन येतात त्यातनं तीन प्रकारच्या कॅटेगरीज असतात: self declared, Mpsc declared and public declared. तर सेल्फ डिक्लेअर्ड आणि Mpsc self declared आणि पब्लिक डिक्लेअर्ड मध्ये जे वाहवत जातात त्यापेक्षा जे अभ्यास करून यशस्वी होतात ते Mpsc declared असतात. त्या कॅटेगरीत कसं जायचं याची शिकवण या सिनेमातून मिळते. संघर्ष खूप छान पद्धतीने रेखाटलेला आहे. ग्रामीण भागातली टीम आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी सगळ्यांनी हा सिनेमा 9 जूनला येतोय, थिएटरमध्ये जाऊन पाहावा हे आवाहन करतो. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.